पोफाळी पोलिसांनी वाहनासह वीस लाखाचा गुटखा पकडला. शासन प्रतिबंधित असलेला व अवैधरित्या वाहतूक होत असलेला वीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयाचा गुटखा मुद्देमाल वाहनासह पोलीस स्टेशन पोफाळीच्या पथकाने पकडला. पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी पोस्टे हद्दीत वाहतूक होत असलेल्या अवैध शासन प्रतिबंधित गुटखा वाहतुकीवर सक्त कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन पोफाळीचे पथकाने गोपनीय माहिती घेत दिनांक चोवीस जून रोजीचे मध्यरात्री रात्रीचा एक वाजता एक संशयित बुलेरो पिकअप वाहन क्रमांक एम एच सव्वीस सी एच शून्य दोन सहा चार हे शासन प्रतिबंधित गुटखा माल अवैधरित्या घेऊन जात असताना उमरखेड पुसद रोडवर गंगणमाळ फाट्यावर सापळा लावला. एक पांढऱ्या रंगाची बुलेरो पिकअप वाहन उमरखेडवरून पुसदच्या दिशेने येताना दिसली. सदर वाहनास हात दाखवून थांबविले असता वाहनातील चालक पोलिसांना पाहून वाहन जागेवरच सोडून पळून गेला. पोलिसांनी दोन प्रतिष्ठित पंच बोलावून सदर वाहनाची पंचासमक्ष झडती घेतली असता सदर वाहनामध्ये शासन प्रतिबंधित केलेला विमल व राजनिवास कंपनीचा मुद्देमाल दिसून आला. एक महिंद्रा कंपनीची बुलेरो गाडी ज्याचा वाहन क्रमांक एम एच सव्वीस सी एच शून्य दोन सहा चार ज्याची अंदाजे किंमत सहा लाख असा एकूण वीस लाख एकसष्ट हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल गाडीसह मिळून आला. सदरचा मुद्देमाल ताब्यात घेऊन आरोपी वाहन चालक नामे शेख हयात शेख वहाब, वय पस्तीस वर्षे, राहणार गढीवाड पुसद याचे विरुद्ध पोस्टे पोफाळी येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरचा माल कोठून आणला व त्याचा मूळ मालक कोण आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. सदरची कारवाई पवन बनसोड पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, हनुमंत गायकवाड उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात पोफाळी ठाणेदार पंकज धुळे, पोलीस उपनिरीक्षक Ashish Chimte, police head constable Prakash Bomble, police constable Sachin Kamble, महिला पोलीस नीलम श्रीवास यांनी केली आहे.